अरे.
आचम्य.
गोविंदाय नमः विष्णवे.
एवं गुणविशेषण म्हणायचं मम कल्याणार्थम शरीरे वेद वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ श्रियं लोके देवजुष्टामुदारां तां पद्मिनीं कीर्तिं वृद्धिं ददातु मे. शुक्तिमहं सूक्तं 15.
माहूर यात्रा परिपूर्णमस्तु.
तर मी पण आता किती दिवसांनी आले, म्हणजे एकदम.
स्वच्छता दूत, स्वच्छतेचे ब्रँड अँबॅसिडर राष्ट्रसंत सद्गुरू साईनाथ महाराज वसमतकर यांच्या भेटीसाठी येण्याचा मला योग आला. आज ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित आदरणीय बबनरावजी जगाडे साहेब, या ठिकाणी उपस्थित माझ्यासोबत आलेल्या भारतीय जनता पार्टीच्या जिल्हाध्यक्षा संध्याताई राठोड, आपले नगराध्यक्ष फेरोजा सानी, या ठिकाणी उपस्थित आदित्य धारासुरकरजी, निळकंठ मस्केजी, अनिल वाघमारेजी, विनायक मुसळेजी, राजेंद्र केसवेजी, संजय राठोडजी, सागर महामुनीजी, स्वाती आडेजी, पद्मा गिरेजी, जीवन अग्रवालजी, रमेश बत्तीवारजी, राधाताई उपलेचन, जिंतूर सेलूवरून आलेले आमचे काही सहकारी, महाराजांची सर्व.